श्रीस्वामी समर्थ. आज आपण पिठोरी अमावस्या या खास सणाविषयी आणि त्यामागची सुंदर कथा जाणून घेणार आहोत. हा सण प्रामुख्याने मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, सुख समृद्धीसाठी आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी केला जातो. भाद्रपद महिन्याच्या अमावस्येला पिठोरी अमावस्या साजरी केली जाते. या दिवशी माता पार्वती, सप्तमातृका आणि पिठोराई देवी यांची पूजा केली जाते. विशेष म्हणजे या दिवशी स्त्रिया उपवास करून आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी आणि आयुष्यभर सुखासाठी व्रत पाळतात. तर आपण पिठोरी अमावस्याची कथा बघूया. पूर्वी एका नगरात एक ब्राह्मण व त्याची पत्नी राहत होते. संसारात सर्व काही असूनही त्यांना संतती नव्हती, त्यामुळे ते दोघेही दुःखी राहत. एकदा ब्राह्मणबाई नदीवर पाणी भरण्यास गेली, तेव्हा तिला वाटेत सप्तमातृका भेटल्या. त्यांनी तिला विचारले, बाई, तू एवढी का गं दुःखी दिसतेस? तेव्हा ती म्हणाली, माझ्या घरी धन, धान्य, सुख संपत्ती सर्व आहे, पण मूल नाही. त्यामुळे माझे जीवन अपूर्ण आहे. मातांनी तिला सांगितले, आज पिठोरी अमावस्या आहे. तू स्नान करून पिठोराई देवीची पूजा कर, सप्तमातृकांची पूजा कर, पिठल्याचे बाळ बनव आणि त्याची पूजा कर. मुलांना ओवळ आणि देवीचे नामस्मरण कर. तुझे सर्व दुःखचा नाश होईल. त्या बाईने अगदी तसेच केले. भक्तिभावाने पूजा केली, उपवास केला, मुलींना ओवाळले. काही काळात तिच्या घरी सुंदर संततीचा लाभ झाला. त्या दिवसापासून पिठोरी अमावस्या हा सण परंपरेने साजरा केला जातो. या दिवशी स्त्रिया उपवास करतात, पिठल्याचे बाळ तयार करून त्यांची पूजा करतात. मातृका आणि पिठोराई देवीचे पूजन केले जाते. संध्याकाळी चंद्रदर्शन करून व्रत पूर्ण केले जाते. तर ही होती पिठोरी अमावस्येची कथा आणि पूजा पद्धत. तुम्हीही श्रद्धा आणि विश्वासाने हे व्रत केल्यास घरात सुख, शांती आणि समृद्धी कायम राहते. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. श्रीस्वामी समर्थ.